उद्योजकांनी परस्परांत सहकार्य करून प्रगती करण्यासाठी कोल्हापुरात स्थापन झालेल्या ग्रो बिझनेस नेटवर्क्स या संस्थेचा तृतीय वर्धापन दिन उत्साहाने संपन्न झाला. पुण्याई सभागृह येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी संस्थापक विक्रांत गोखले, सहसंस्थापक संज्योत दप्तरदार, पश्चिम महाराष्ट्र प्रमुख गौरी जोशी, कोल्हापूर रिजन प्रमुख वैशाली पवार आदी मान्यवरांच्या बरोबरच शंभर उद्योजक व कुटुंबीय उपस्थित होते. या प्रसंगी सदस्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रमात गाणी, नृत्य, शायरी, एकांकिका सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तसेच उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी बोलताना संस्थापक विक्रांत गोखले यांनी उद्योजकांनी परस्परांत स्पर्धा करण्याऐवजी सहकार्य करावे, यामुळे उद्योग व्यवसायाची मोठी प्रगती होते, असे प्रतिपादन केले.
नमस्कार, मी विक्रांत गोखले, G B N founder president. G B N हा ग्रुप चोवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी कोल्हापूरमध्ये सुरू झाला. आज चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जी बी एनला तीन वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने जी बी एनची तिसरी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन आज पुण्यामध्ये पुण्याई सभागृह येथे अतिशय उत्तमरित्या सोहळा संपन्न झाला. या ठिकाणी जी बी एनचे सर्व चॅप्टरचे सर्व पदाधिकारी, सदस्य खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि सर्व सदस्यांनी त्यांच्या विविध कलागुणांचे प्रदर्शन केले. जी बी एनचा फाउंडर असल्याचा खरोखर मला आज अत्यंत गर्व वाटत आहे. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी गौरी जोशी.
हॅलो
मी जी बी एन पुणे आणि पी सी एम सी या नेटवर्किंग प्लॅटफॉर्मची रिजनल हेड आहे.
hello. आज ही शाम इतकी सुंदर झालेली आहे, ही शाम इतकी सुंदर झालेली आहे आणि त्यातली ही मैफिल आहे ती रंगीन झालेली आहे.
हा खूप सुंदर प्लॅटफॉर्म आहे सगळ्या स्मॉल, मीडियम आणि मोठ्या बिझनेसच्या एंटरप्रिनर्ससाठी, जिथे की कुठलीही मेंबरशिप फी घेतला जात नाही आणि कुठलीही ॲन्युअल फी नसते.
त्या मैफिलीमध्ये, आजच्या या शाममध्ये मला एक छानशी कविता वाचवायची.
इथे फक्त आणि फक्त प्युअर नेटवर्किंग होतं, which has no venue fee. आणि इथे आता जी बी एन खूप पसरला आहे.
कवितेशिवाय आपली आहे. ती कविता आज सगळ्यांसमोर सादर करण्यात येते.
चारशे प्लस मेंबरसुद्धा इथे झाले आहेत.
ती कविता आहे प्यार एक.